माझ्यासाठी माझ्या भगवान बाबांसाठी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा जगण्यासाठी साध्या साध्या फाटक्या माणसांचा हा कार्यक्रम आहे sociali मिला है विरासत में संघर्ष मिला है तो जिद भी मिली है लड़ने सुखाचा घास सुद्धा माझ्या पोटामध्ये गेला नाही ते मांडू शकणार नाही पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शक्य देते की या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी शरम नाही जी शरम गोपीनाथ मुंडेंच्या नजरेत होती ना कुणाचं वाईट झालं ती शरम माझ्या नजरेत होती ना ती तुमच्या दिसत नाही आम्हाला माझ्या घोषणा देण्याने तुम्ही पवित्र होणार नाहीत तुम्ही कशासाठी आला है? ते मला कळले जो माझा कसला भगवान होता तो सुद्धा माझ्यावर हिरावून घेतला आता तुम्ही पण हा हिरावून घेण्यासाठी आलाय असं वाटायला कारण इतक्या वर्ष मी इथे भाषण केलं असा बेशिस्तपणे कोणी वागलेलं नाही कोणी वागलेलं नाही तुम्ही तुमच्या शुद्धीवर नाही असे माणसं मी सांभाळतच नाही एवढ्या दुःखात शेतकऱ्यांच्या जाताना मी त्यांना वचन देते की तुम्ही सर्वजण काही चिंता करू नका कारण जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में मां जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में मां गरीबी में तड़पता परिवार मैं खून के आंसू रोती हूं मैं गोपीनाथ मुंडे के बेटे मैं गोपीनाथ मुंडे के बेटे मैं अपना सर्वान आज सामते नवदुर्गा दुर्गा दिवस त्या नवदुर्गेने काय काय केले चंड मुंड सारखे राक्षस नसतो ना बोध केले रक्त सरका राक्षस न सर राक्षस संपवून टाकला आजच्या कलि रक्तबीजा सारखा राक्षस आता जन्माला आला जन्माला आलाय एक रक्त बीजाच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते उभे राहत होते तस आता चुकीच्या बुद्धीतून चुकीच्या तोंडातून चुकीच्या निर्णयातून चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस धर्मवादाचे राक्षस एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्ग्याच्या चरणी प्रार्थना करते

साठी आमच्या मंजारा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला आहे एका गरीब कैकाच्या घरी पाणी गेला तर आमच्या गावातले बा बारा बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेले भांडे घेऊन गेले त्यांना पांढऱ्याला घोंगडे दिली कंबळ दिले काय नाही केलं आज मला जातीपातीच्या भिंती गळून पडताना दिसून खूप आनंद झालेला आणि मला इच्छा आहे की भविष्यामध्ये जातींना एकत्र गुंतण्याचा धागा बनण्याचं काम हे आपल्याकडून झालं शिका म्हणायचे का नाही तुम्ही शिकले वाटत नाही मला तुम्ही शिकलेले वाटत नाही मला एक लहान विका पण शिका भगवान बाबा म्हणायचे पंकजा गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करणाऱ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या भगवान बाबा खरी पण स्वाभिमानाने राहा नका कुणाचे तुकडे उचलू नका कुणाचे पैसे घेऊ नका खोटे काम करू या काना कोपरातले जे लोक बसलेत ना देवासारखे शांत तुमच्यासाठी मी डोकं जमिनीवर ठेवून नतमस्तक झाले मला अभिमान आहे तुमचा मला विचारत होते लोक की दसरा मेळावा होणार आहे का होणार आहे का मी मला मेळावा तर मला माहित नाही पण मी दर्शनाला जाणार आहे ते पण भगवान बाबांच्या दर्शनाला मी जाणार आहे सीमोल्लंघना इथे स्टेज आणि माईकची व्यवस्था सोडली तर मी काहीही करत नाही केवळ एका ट्विटरवर ट्विट टाकल्यानंतर अध्या या सावरगावला लाखोचा मेळावा झाला ते खरे भगवान बाबांचे ते खरे भगवान बाबांचा आदर्श ते खरंच खरे भगवान बाबांच्या चरित्राचा आदर करतात अरे भगवान बाबांनी किती यातमा भोगल्या किती यातना भोगल्या रे भगवान बाबांनी हे माहिती तुम का तुम्हाला अक्कळे अरे स्वतःला खरं चिंत करण्यासाठी स्वतःचा चारित्र्य चिंत करण्यासाठी स्वतःला असंख्य वेदना करून स्वतःचं अन्न कापून टाकलं त्या भगवान बाबाच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय राहायला नाही पाहिजे त्यांनी माझ्या बाबांनी भगवान गडावर दसरा मिळवायला जायचे माझे बाबा भगवान गडावर दसरा मिळवायला जात असताना एकदा मला भगवान आणि मग रात्रीतून मी अत्यंत अभिमान वाटेल तर पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करत असते आज मी आपल्या सगळ्यांना सांगते भगवान बाबांचं जे करायचं होतं ते मी केलं हे सावरगाव ओळखीतच नव्हतं लोकांना माहीत नव्हतं हे माझं सावरगाव माझ्या भगवान बाबांचं जन्मगाव इथे भगवान बाबांची इतकी सुंदर मोठी मूर्ती मी उभा केली माझ्या एकटीने हे केलेलं नाही माझ्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं आहे के माझ्यावर मुंडे साहेबांवर भगवान बाबावर श्रद्धा असणाऱ्यांनी हे केलंय कुणाचा उपाय घेतला नाही कुणाची टक्केवारी घेतली नाही कुणाचं मंदिर आहे पण हे भगवान बाबांचं तिथे गोपीनाथ मुंडेंचं एवढं भव्य स्मारक उभं केलं सरकारी मदतीतून हे झालेलं स्मारक या ऊस तोडणाऱ्यांच्या घामातून तयार झालेलं आहे स्मारक या स्मारकावर मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एवढीच शपथ घेईन की मुंडे साहेबांनी जो मला वसा दिला आहे तो वारसा दिलाय तो वसा आणि वारसा मी कधीही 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 खाली मान प्राण्याला तुम्हाला लावणार नाही सत्तेत बसले असेल किंवा विपक्षात असेल सत्तेच्या खुर्चीवर ही ते माझ्या मनापासून कधी दूर जाणार नाही आरक्षणाला विरोध मुंडे साहेबांनी केला नाही पण आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका एवढीच आम्ही विनंती शिकवलं नाही माझ्या बाबांनी ते इथे शिकलं नाही जा वर्ष परंपरा राखली आहे त्यांचे हात जोडून मी आभार मानते की तुम्ही देवासारखे आलात संतांसारखे आलात भगवान बाबांच्या रूपाने माझ्या समोर आला खरं सांगते मी तुमचं दर्शन घेण्यासाठी आले मला या सभेचा मोह नाही या सभेवरून माझे विषय मांडण्याचा मोहन आहे माझा मोह एवढाच आहे की माझा समाज भुकलेला आहे महानादा बाबासाहेब आंबेडकर आणि महा वंदन करते महाबाबा बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधींचा एक प्रसंग वाचण्यात आलाय सत्य असा वास गृहीत करून सांगते की ते बाबा एका रूममध्ये होते आणि महात्मा गांधी वेळेवर झोपले होते आणि महात्मा बाबासाहेब आंबेडकर मात्र रात्रीभर जागे होते महाबाबा बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा गांधींनी विचारलं का रे बाबा रात्रभर तुम्ही काय नाही झोपला त्यांनी सांगितलं माझा समाज झोपला आहे म्हणून मला झोप येत नाही तुमच्या वेळ अश्रू बघून मला झोप येत नाही तुमचा संघर्ष बघून मला झोप येत नाही माझ्या प्रीतमनी रेल्वे आणली बीड जिल्ह्यामध्ये अरे आता मी पाणी आणण्याशिवाय मला झोप येणार नाही सत्य हे विपक्ष मेने सच हमेशा कहा आपल्या आलेल्या सर्व सज्जनांचे आभार